गोऱ्या देहावरती कांती, गोऱ्या देहावरती कांती, नागिणीची कात. येडे झालो आम्ही द्यावी, येडे झालो आम्ही द्यावी एखादीच रात. ग तुझ्या रूपाचं बाशिंग डोल्यात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात. ग तुझ्या रूपाचं बाशिंग डोल्यात, ग तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात. ग तुझ्या रूपाचं बाशिंग डोल्यात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात, तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात. खूप आवडतं मला असं स्वच्छ राहायला, सुंदर राहायला. कुणाचं वाईट नाही करायचं, कुणाचं वाईट नाही चिंतायचं. प्रत्येक मी ही टॅगलाईन लावणारच आता, प्रत्येक व्हिडिओमध्ये ही टॅगलाईन लावणार आहे, कारण हेच मी सांगू इच्छितो. जोपर्यंत मी आहे जिवंत तोपर्यंत मी हे सांगत राहणार पुढच्या पिढीला, नवीन लोकांना, नवीन मुलांना की कोणाचंच वाईट करू नका आयुष्यात, कोणाचं वाईट चिंतू नका, सगळ्यात चांगलं चिंता आणि पुढे जा. तुम्हाला वाटत आपण स्वच्छ दिसावं, आपण सुंदर दिसावं असं तुम्हाला मनापासून वाटत असेल तर कोणाचंही वाईट चिंतू नका. वाईट चिंतलं, वाईट चिंतलं का कुरूपताही येणारच, चेहऱ्यावरती येणार, आपल्या वागण्यात येणार, आपल्या बोलण्यात येणार. आता मी जे बोलतोय त्यामध्ये थोडी तरी कुरूपता आहे का सांगा. मी श्री स्वामी समर्थांचं नाव घेतोय, मी श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचं नाव घेतोय, माझ्या बोलण्यातही कुरूपता नाही. कशाला पाहिजे आपल्याला कुरूपता? माझं खूप लोकांनी वाईट चिंतलं आहे, मला पुढे जाऊन देत नाहीत लोकं. हा माणूस पुढे गेलाच नाही पाहिजे, या माणसाचं काही चांगलं झालंच नाही पाहिजे. ठीक आहे, तुमची मते तुमच्यासाठी चांगली, पण मी असं नाही करत. माझ्या आईचे आणि माझ्या वडिलांचे असे संस्कार नाही माझ्यावरती, माझ्या आजी आजोबांचे पण संस्कार असे नाहीत. आम्ही वेगळे माणसं आहोत. आमचं अनेकांनी वाईट चिंतलं, पण आम्ही कोणाचं वाईट नाही केलं कधी. आम्ही सरळ मार्गाने गेलो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करत, श्रीपाद श्री वल्लभ स्वामींची भक्ती करत आम्ही फक्त पुढे जातो. आमचं वाईट करायचं आहे करा, पण आम्ही नाही कोणाचं वाईट करणार. कारण आम्हाला स्वच्छ राहायचं आहे, आम्हाला सुंदर दिसायचं आहे, आम्ही पुढेच जाणार, आम्ही स्वच्छ राहणार, आम्ही सुंदर असणार, आम्ही सुंदर दिसणार. आम्हाला कुरूपता नको, आम्हाला विकृत नाही दिसायचं, आम्हाला विद्रूप नाही दिसायचं, नको ते अवगुण आम्हाला. जे काय आहे ते भोगायचं, भोग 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 भोगून संपवायचे, स्वच्छ राहायचं आणि सुंदर राहायचं. श्री स्वामी समर्थ.